Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. सिद्धार्थ हा एक तरुण सुस्वभावी व्यापारी होता. कामाच्या शोधात तो एका गावात आला. या गावातले लोक त्याला इतके आवडले की आपल्याजवळचा साठवलेला सगळा पैसा वापरून त्याने इथे एक छोटंसं घर घ्यायचं आणि या गावातच स्थायिक व्हायचं असं काहीसं ठरवलं. त्यासाठी तो घराचा शोध घेत हिंडत असताना त्याची उदयशी गाठ पडली. उदय हा एक गरीब माणूस होता. त्याचं घराणं एकेकाळचं खूप श्रीमंत जमीनदाराचं, पण आता मात्र त्यांची परिस्थिती बरीच हलाखीची होती. उदयचं एक पिढीजात घर होतं. घर कसलं, खूप मोठा इमलाच म्हणा ना. ते विकून आपल्या डोक्यावर असलेलं सगळं कर्ज फेडून टाकायचं असा उदयचा विचार होता. उदयनं सिद्धार्थला जेव्हा ते घर दाखवलं तेव्हा ते त्याला फारच आवडलं. त्यानं ते ताबडतोब खरेदी केलं आणि त्याच्या नूतनीकरणाचं काम देखील सुरू केलं. या घरात बऱ्याच दुरुस्ती करायला हव्या होत्या. बऱ्याच भागाची पडझड झालेली होती. घराच्या तुटक्या फुटक्या फरशा खणून काढण्याचं काम सुरू असताना सिद्धार्थला तिथे एक बंद पेटी सापडली. ती जमिनीत बऱ्याच खोलवर पुरण्यात आलेली होती. त्यानं ती उघडून पाहिली आणि त्याला आश्चर्याचा प्रचंड मोठा धक्का बसला. ती पेटी चक्क विंचवांनी भरलेली होती. त्यानं घाबरून ती पेटी लांब भिरकावून दिली. सायंकाळी तो त्यांच्या गावातल्या सर्वात विद्वान माणसाला भेटायला गेला. त्यानं विंचवांनी भरलेल्या पेटीविषयी त्या माणसाच्या कानावर घातलं आणि त्या पाठीमागे नक्की कोणतं रहस्य दडलेलं असावं हे देखील विचारलं. तो विद्वान माणूस जरा वेळ विचार करू लागला आणि त्यानंतर म्हणाला, कदाचित त्या घराण्यातील वाडवडिलांनी त्या पेटीत काहीतरी संपत्ती दडवून ठेवलेली असेल. कोणालाही संकटसमयी त्या संपत्तीचा उपयोग व्हावा ही त्यामागची इच्छा असेल. पण मध्यंतरी अनेक वर्षांचा काळ लोटल्यामुळे ती पेटी सर्वांच्या विस्मरणात गेली असेल. सिद्धार्थ अजूनही बुचकळ्यातच पडलेला होता. तो म्हणाला, अहो पण ती पेटी तर विंचवांनी भरलेली होती, पैशांनी नव्हे. त्यावर तो वृद्ध माणूस हसला. ही पेटी मंतरलेली असणार.
ती जर त्या घराण्यातील माणसांऐवजी दुसऱ्या कुणी उघडली तर ही विंचवांनी भरलेली असल्याचं भासत असेल. केवळ त्या घराण्यातील व्यक्तीच त्या पेटीत खरं काय दडलं आहे हे पाहू शकेल. ही गोष्ट ऐकून सिद्धार्थला फार वाईट वाटलं. उदयनं त्याला जेव्हा हे घर विकलं होतं तेव्हा तो हे गाव सोडून निघाला होता. जाण्यापूर्वी आपल्या वडिलोपार्जित घराकडे साश्रू नयनांनी त्यानं कितीतरी वेळा पाहिलं होतं. त्या बिचाऱ्याला या गुप्तधनाविषयी जर आधीच समजलं असतं तर कदाचित त्याच्यावर हे घर विकण्याची सुद्धा वेळ आली नसती. त्यानंतर सिद्धार्थ आपल्या घरी परत गेला. ही विंचवांनी भरलेली पेटी आपण नीट सांभाळून ठेवायची आणि त्या घराच्या वारसदारांपैकी कुणी जर आपल्याला भेटलंच तर त्या व्यक्तीच्या हाती ती सुपूर्द करायची, असं त्यानं मनोमन ठरवलं. या पेटीचा खरा मालक कोण हे शोधून काढण्यासाठी त्यानं एक युक्ती केली. त्या पेटीतून चार vinchu काढून त्यानं ते आपल्या नव्यानं उघडलेल्या दुकानाच्या चार कोपऱ्यांमध्ये लटकत ठेवले. त्याच्या दुकानात आलेली सगळी गिऱ्हाईकं त्या विंचवांकडे पाहून अचंबित होत आणि सिद्धार्थला म्हणत, अरे तुला काय वेड लागले की काय? तू हे असले कसले भयंकर विषारी किडे आपल्या दुकानात आणि कशासाठी लटकत ठेवलेले आहेस? तुझ्या दुकानात खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांनी जीव मुठीत धरून पळून जावं असं तर तुला वाटत नाही ना? त्यांचं ते बोलणं ऐकून सिद्धार्थ नुसता गालातल्या गालात हसायचा. अख्ख्या पंचक्रोशीत आपल्या दुकानाइतका उत्कृष्ट माल कुठेसुद्धा शोधून देखील सापडणार नाही याची त्याला पूर्ण कल्पना होती. त्यामुळे त्या दुकानात टांगलेल्या विंचवांची पर्वा न करता लोक त्याच्याच दुकानात खरेदी करण्यासाठी यायचे. काही दिवसांतच त्याच्या दुकानाचं नावच मुळी विंचवांचं दुकान असं पडलं. लोक त्याच्या पाठीमागे त्याला हसत, त्याची चेष्टा करत. पण सिद्धार्थला त्याची जराही पर्वा नव्हती. अशी कित्येक वर्ष लोटली. सिद्धार्थचं वयही आता वाढलं होतं. तो पूर्वीसारखा तरुण राहिला नव्हता. त्याला बायको आणि मुलं देखील झाली होती. गाठीला भरपूर पैसा होता. पण त्याच्या अंतर्यामी एकच दुःख होतं, जे की अजूनही त्या पेटीवर हक्क सांगायला कुणीच कसं काय आलं नव्हतं. एक दिवस एक मुलगा त्या दुकानात येऊन म्हणाला, महोदय, तुम्ही खूप श्रीमंत आहात. या गावातल्या गोरगरीब, अडल्या नडल्याला तुम्ही नेहमी मदत करता अशी तुमची ख्याती आहे. माझ्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. त्यामुळे मला शाळासुद्धा अर्धवट सोडावी लागलेली आहे. तुम्ही जर मला आर्थिक मदत केली तर मी माझं शिक्षण तरी पूर्ण करू शकेन.
सिद्धार्थनं खिन्नपणे मान हलवली. तो म्हणाला, गावकऱ्यांनी सगळीकडे माझ्या श्रीमंतीचा अवास्तव भभरा केलेला आहे. मी चांगला पैसा कमवतो हे जरी खरं असलं तरी तुझं शिक्षण पुरं करण्यासाठी मी आर्थिक मदत करू शकणार नाही तेवढे जास्त पैसे माझ्याकडे नाही आहेत. ते ऐकून त्या मुलाला खूपच राग आला. त्याचा चेहरा लालबुंद झाला. तो म्हणाला, तुम्हाला जर मदत करायची नसेल तर तसं स्पष्ट सांगा, पण तुम्ही खोटं का बोलता? तुमच्याकडे इतका पैसा आहे की त्याचं काय करायचं हे तुम्हाला कळत नाहीये. तसं जर नसतं तर तुम्ही तुमच्या दुकानाच्या चार कोपऱ्यांमध्ये चार सुवर्णमुद्रा टांगून नसत्या ठेवल्या. माझ्यासारख्या गरीब विद्यार्थ्याला मदत करण्यासाठी तुमच्याकडे सोन्याची नाणी नाही आहेत, परंतु दुकानामध्ये टाकण्यासाठी सुवर्णमुद्रा बरोबर आहेत, हे नक्की हो ना? सिद्धार्थ आश्चर्यानं थक्क होऊन त्याच्याकडे बघतच राहिला. काय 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 म्हणालास तू? असं तो म्हणाला आणि त्याच्या डोळ्यात उत्साह भरलेला होता. मी म्हणालो तुम्हाला मदत करायची नसेल तर, तो मुलगा म्हणू लागला. हो हो हो, ते मी ऐकलं. सिद्धार्थ त्याला मध्येच थांबवत म्हणाला, पण त्यानंतर तू काय म्हणालास, दुकानात सुवर्णमुद्रा टांगून ठेवली वगैरे असं काहीतरी? आता तो मुलगा सिद्धार्थकडं संशयाने पाहू लागला. हा म्हातारा एकदम इतका हर्षभरीत कशामुळे झाला आहे? हा वेडा तर झाला नाही ना? असा विचार त्याच्या मनात चमकून गेला. मी म्हणालो की तुम्ही इतके श्रीमंत आहात की तुम्ही चक्क तुमच्या दुकानाच्या चार कोपऱ्यात चार सुवर्णमुद्रा टांगून ठेवल्या आहेत, त्या पहा, सगळ्या जगाला त्या दिसतायत. असं म्हणून त्या मुलानं त्या वळवळणाऱ्या विंचवांकडे बोट दाखवलं. सिद्धार्थच्या नजरेला अजूनही ते विंचूच दिसत होते, पण त्या छोट्याशा मुलाला मात्र त्या सुवर्णमुद्रा दिसत होत्या. आता मात्र सिद्धार्थ मोठमोठ्यांदा हसू लागला. त्यानं पुढं होऊन त्या मुलाला जवळ घेतलं आणि म्हणाला, बेटा, तू उदय कमलाकर यांचा नातलग आहेस का? तुझे कुटुंबीय पूर्वी कधी या गावात वास्तव्य करून होते का? तो त्या मुलाच्या कानात जवळजवळ ओरडलाच. आता मात्र तो मुलगा घाबरून मागे सरला. हा श्रीमंत म्हातारा नुसताच वेडा नाही तर धोकादायकही दिसतोय, असं त्याच्या मनात आलं. हां हां, हो हो, माझं नाव उदय आहे. हे खरं तर माझ्या आजोबांचं नाव होतं. त्यांचं कुटुंब कित्येक पिढ्या याच गावात राहत होतं. पण नंतर त्यांच्या कुटुंबावर फार दुर्धर प्रसंग ओढवला. मग माझ्या आजोबांनी त्यांचं राहतं घर विकलं आणि हे गाव पण सोडलं. पण आपलं वडिलोपार्जित घर विकावं लागल्याचं फार मोठं दुःख माझ्या आजोबांच्या अंतर्यामी सतत घर करून होतं. त्या दुःखानं त्यांची पाठ कधीच सोडली नाही. त्याचीच हाय खाऊन ते वारले.
सिद्धार्थनं आपल्या डोळ्यातले अश्रू पुसले. बेटा, तू जरा इथेच थांब. असं म्हणून तो धावतच आपल्या घराकडे गेला. परत येताना तो आपल्याबरोबर ती जुनी पेटी घेऊन आला. ती त्या मुलाच्या हातात ठेवून तो म्हणाला, ही उघड आणि तुला यात काय दिसतंय ते मला सांग पाहू. त्या मुलानं ती पेटी उघडली. त्याचं आश्चर्य त्याच्या डोळ्यात मावेना. त्याचं आश्चर्य त्याच्या डोळ्यात मावेना. त्याचे डोळे विस्फारित झाले. त्यानं स्वप्नात सुद्धा कधी कल्पना केली नसेल इतकी संपत्ती त्याच्या हातात ओंजळीत होती. ती पेटी सुवर्ण आणि रौप्य मुद्रा तसंच हिऱ्या माणकांनी गच्च भरलेली होती. त्यानं आश्चर्याने सिद्धार्थकडं पाहिलं. सिद्धार्थ समोर हसत उभा होता. होय, हे सगळं तुझ्याच मालकीचं आहे बेटा, हे सगळं तुझ्याच मालकीचं आहे, सिद्धार्थ असं म्हणाला. गेली कित्येक वर्ष मी ते जतन करून ठेवलं आहे. उदयच्या कुटुंबियांपैकी कोणीतरी कधीतरी येईल आणि या संपत्तीवर हक्क सांगेल या आशेनंच मी ती पेटी सांभाळून ठेवली होती. आता तुझी सगळी संकटं संपली. तू आता खुशाल घरी जा. तुझ्या वाडवडिलांकडून तुला मिळालेल्या या संपत्तीचा विनियोग तू न्याय्य पद्धतीने आणि यथायोग्य कर आणि आयुष्यात यशस्वी हो. त्यानंतर आपल्याला घराचं नूतनीकरण करताना अचानक एक दिवस ही विंचवाने भरलेली पेटी कशी काय सापडली याची कथा त्याने त्या मुलाला सांगितली. ती कथा ऐकून तो मुलगा उदय विस्मयचकित झाला. त्यानं कृतज्ञतेपोटी त्यातील अर्धी संपत्ती सिद्धार्थला देऊ केली. पण सिद्धार्थनं मात्र ते अजिबात मान्य केलं नाही. हे सगळं तुझ्या मालकीचं आहे, तू त्याचा उपभोग घे, फक्त तू त्याचा उपभोग घे, असं तो म्हणाला. उदय ती पेटी घेऊन निघाला. पण या विक्षिप्त, गमतीदार, प्रामाणिक म्हाताऱ्याला, सिद्धार्थला तो कधीच विसरला नाही. किती निष्ठेनं त्यानं उदयची मालमत्ता जपली आणि इमाने इतबारे त्याच्या हवालीसुद्धा केली. अशीच कर्तव्यदक्षता आणि निष्ठा आणि इमानी इतबारेपणा प्रत्येकानेच दाखवला पाहिजे, नाही का? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. आणि माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.